सजलनायन मित्र धार बरसती सजलनायन मित्र धार बरसती राग कशा लक्षात ठेवायची हे आपण चाललं भावगंध त्या जळी मिसळती भावगंध त्या जळी मिसळती सजलनायना नित भारसती सजन नित धार व रसती वीने स्वर झाले चे स्वर झाले गीता मदले काव्या इसरे गीता मदले 高原。<Yeah. S 2> <Yeah. S 1> yeah.